एकनाथ खडसेंच्या बालेकिल्ल्यातच भाजपनं गुलाल उधळलाय. त्यामुळं खडसेंना हा मोठा धक्का समजला जातोय. नेमका हा धक्का कसा बसला, निवडणुकीत काय घडलं, या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून पाहूयात.
असं थोडी झाली. गुल्याशिवाय गुल्याची कोणी आणली भाऊ?
भुसावळ आणि बोदवड शेतकी संघाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत संजय सावकारे यांच्या पॅनलनं बाजी मारली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते eknath khadse यांना मोठा धक्का बसलाय. भाजपनं 15 पैकी 11 जागांवर दणदणीत विजय मिळवलाय. या निवडणुकीत eknath khadse आणि माजी आमदार संतोष चौधरी यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. खरं तर या निवडणुकीत भाजपचा पराभव होणार असल्याची चर्चा ही सगळीकडे होती, पण भाजपनं जीवाची बाजी लावली आणि अशक्य असलेला विजय आपल्या हातात खेचून आणला. त्यामुळं खडसेंना त्यांच्याच होम ग्राउंडवर मोठा धक्का बसलाय. या विजयामुळं आगामी निवडणूक सोपी जाणार असल्याचं आमदार संजय सावकारे यांनी म्हटलंय. या दणदणीत विजयानंतर भाजपनं गुलाल उधळत फटाके फोडलेत. निवडणुकीत बसलेल्या या जबर धक्क्यानंतर आता eknath khadse काय प्रत्युत्तर देणार हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, saam TV news, Jalgaon.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.